आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार लगबग सुरू आहे. गावोगावी उमेदवारांचा प्रचार, पक्षातील अंतर्गत चर्चा आणि निवडणूक रणनीती या सगळ्यांमध्ये जोरदार स्पर्धा पाहायला मिळते आहे. ही लढत स्थानिक पातळीवर असली तरी मोठमोठे नेतेही कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी मैदानात उतरलेत. मात्र या निवडणुकांवर अंधार टाकणारा एक मुद्दा मोठ्या प्रमाणात डोकावत आहे, तो म्हणजे प्रारुप मतदार याद्यांमधील गोंधळ. मतदारांच्या नावातून झालेली कपात, चुकीची विभागणी, आपला मतदानाचा हक्क हिरावला जाईल याची भीती अशा अनेक तक्रारी वाढू लागल्यानं मतदार ते विरोधक सर्वत्र अस्वस्थता आहे. मुंबईतील मतदार यादीत गंभीर चुका झाल्याचा आरटीआयमधून उघड झालेला प्रकार तसेच विशेष चर्चेचा ठरलाय. कुर्ला परिसरातील 6834 मतदारांना चुकीच्या वॉर्डात दाखवण्यात आलंय. वास्तविक ते वॉर्ड क्रमांक 162 मध्ये असताना त्यांना 163 मध्ये वर्गीकृत केल्याचं समोर आलंय. मतदानाचा अधिकार हा नागरिकांचा मूलभूत हक्क आहे. त्यातच हजारो मतदार चुकीच्या ठिकाणी दाखवले गेले तर त्यांच्या मतदानावर परिणाम होणारच. त्यामुळे आरटीआय कार्यकर्त्यांनी तातडीनं ही चूक दुरुस्त करण्याची मागणी केली आहे आणि नगरपालिका अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आलं आहे. मुंबईतच नव्हे तर नाशिकमध्येही मतदार याद्यांवरून वाद पेटलाय. महापालिकेच्या मतदार याद्या जाहीर झाल्यानंतर हजारो तक्रारी समोर आल्या. अनेक समाज घटकांचा मतदानाचा हक्क हिरावला गेल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.